नमस्कार, Ratna Marathi Mediaमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अं, महाराष्ट्राची हास्यजत्रा पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तीन सीझन, तिसरा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. काय भावना आहेत, कशी तयारी चालली आहे? तुमचा धमाल अं, करण्यामधनं आम्हाला कळतच आहे तुमची काय एनर्जी लागणार आहे या सीझनला, पण प्रत्येकाकडनंच ऐकायला आवडेल.
डेंजर भावना आहे, डेंजर.
<laughs>
आता मी बोललो पाहिजे, डेंजर भावना आहेत. सगळेच खूप एक्साइटेड आहेत, कारण आम्ही आता मजा करायला आणि लोकांना हसवायला आम्ही तयार आहोत. आणि अं, आम्ही पण स्वतः प्रयत्न करणार आहोत की अजून नवीन नवीन कॅरेक्टर, अजून नवीन नवीन सिरीज आमच्याकडून येत आहेत का, किंवा एक जरा करायचे प्रयत्न करणार आहोत. आणि काय, आम्ही मजा करायला तयार आहोत, तुम्ही पण मजा करायला, मजा बघायला तयार राहा.
आम्ही सगळे म्हणजे दत्तूच्या डायलॉग सारखे. आता आम्ही या सीझन मध्ये सगळं तोडून टाकणार, फोडून टाकणार. आम्ही सगळे सुपर.
क्या बात आहे, क्या बात आहे. आणि अं, म्हणजे तुमचं सगळ्यांचं, तुम्ही तरुण पिढी तुमच्याकडे एक आदर्श म्हणून बघतीये आता, तर या वयामध्ये एवढ्या मोठ्या लोकांसोबत काम करायला मिळणं, त्यांच्यासोबत स्टेज शेअर करणं, त्यांना समोरून पाहणं हे किती महत्वाचं आहे आणि हे तुमच्या कामामध्ये कसं रिफ्लेक्ट होतं किंवा त्याची तिकडे कशी मदत होते?
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे अं, प्रत्येक कलाकाराने आपल्यापेक्षा मोठ्या लोकांबरोबर काम करणं हे फार गरजेचं आहे आणि ते करावं आणि ते करायलाच पाहिजे. त्याशिवाय आपण शिकत नाही कधीच. आता आम्ही जे सगळे आहोत, आम्ही बाहेर वेगळी कामं केली, पण इथे आल्यानंतर सगळे वेगळी कामं करतायत आणि ती कशामुळे? ह्या सगळ्या माणसांमुळे ज्यांनी ऑलरेडी खूप कामं करून ठेवलेली आहेत, कारण त्यांचे एक्सपिरियन्स हे मॅटर करतात. नेहमी असं म्हटलं जातं की शिवाली काय ग्रो झाली यार, बने काय ग्रो झाला, सावत्या आला तेव्हा वेगळा होता, आता वेगळं करतोय, मंदार यार काय वेगळं काम करायला लागले. ते सगळं कधी होतं? जेव्हा आपण आपल्यापेक्षा वरचढ माणसांबरोबर काम करतो आणि ते त्यांना बघून बघूनच शिकता येतात. सो हे फार गरजेचं आहे की आपण काम म्हणजे गरजेचं आहे म्हणजे करावंच, एवढंच सोपं उदा हे आहे, ते बोलणं आहे.
अजून कोणी बोलेल त्याच्याबद्दल?
या मागे मेन तर मला माणसं वाटतात आमचे दोन्ही सर, गोस्वामी सर आणि मोठे सर. मला तरी असं वाटतं नेहमी, अं, जेव्हा जेव्हापासून इथे काम करायला लागलो तेव्हापासून की स्किट जेव्हा टेलिकास्ट होते तेव्हा लोक कौतुक करतात, क्या बात आहे, काय मस्त केलं मस्त. तर मला असं वाटतं जेन्युअनली की ते सरांनी जे सांगितलेलं असतं त्याच्यापैकी आम्ही पाच टक्के जरी घेतलं नाही, पाच टक्के जरी जेवढं काम केलं तरी लोकांना मजा येते. मग आमचा नेहमीच तो प्रयत्न असतो की त्यांच्या इतकं पोचावं किंवा त्यां- शंभर टक्के त्यांच्याकडून घ्यावं, पण आमच्याकडून खूप कमी टक्के घेतले जातात किंवा जेवढं आपल्याला झेपतं तेवढंच आपण घेणार किती झालं तरी. पण याच्या मागे सरांचीच म्हणजे सरांचीच मेहनत आणि बस.
म्हणजे एक वेगळीच युनिव्हर्सिटी आहे ते दोघं. म्हणजे म्हणजे मला असं वाटतं की कलाकार म्हणून म- मी असेल, माझे मित्र असतील, माझ्यासोबत काम करणार असतील, किंवा एक कलाकार म्हणून प्रत्येक कलाकाराला मोठे गोस्वामी सरांसोबत काम करण्याची आयुष्यात एकदा तरी संधी मिळावी.
क्या
रादर समीर दादा, पशादा, नयनाताई ह्या सगळ्यांना.
इतकं हा ह्या सगळ्यांसोबत काम करण्याची एकदा तरी संधी मिळावी, कारण यांचा ग्रेटनेस वेगळ्या लेवलचा आहे किंवा ह्यांचा अभ्यासच वेगळ्या लेवलचा आहे. त्यामुळे इतकं ज्ञान, इतक्या गोष्टी शिकायला मिळतात ना की त्याला काय म्हणजे मर्यादाच नाहीये. म्हणजे फक्त शिकत राहायचंय, फक्त शिकत राहायचंय आणि त्या गोष्टी करत राहायच्या, एवढ्या लेवलला आहे ते.
हो ना.
तू म्हणालीस तसं की आत्ताच्या तरुण पिढीला आम्ही काय सांगू, तर त्यांना सांगण्याइतपत मी कोणी मोठा नाही किंवा मी अजून कोणी नाहीच आहे खरं तर. पण मी एवढंच सांगेन की आमचे ते ना सगळे नाटक केलेली माणसं आहेत, त्यामुळे प्रत्येकाला बारीक बारीक गोष्टींची जाणीव आहे आणि प्रत्येक जण ते घेऊन आला इथे.
हम्म.
मग ते सरही असतील, सगळे असतील. आणि इथे तशा पद्धतीचं काम होतं, इथे व्यवस्थित एका एका गोष्टीवर काम केलं जातं, तेव्हाच ते तुम्हाला एवढं छान काम दिसतं. आणि ते कोणा एकाचं काम नाहीये, हे पूर्ण टीमचं काम आहे.
हम्म.
आणि मी एवढंच सांगेन की फक्त प्रामाणिकपणा हवा तुमच्या कामात, बस, बाकी काय नको.
हम्म.
आणि विश्वास ठेवणं असतं ना, मग स्वतःवर असेल किंवा समोरच्यावर असेल, सो ते एक असेल ना तर तुम्ही खूप छान छान काम करू शकता आणि खूप मोठं आणि शेवटपर्यंत काम करू शकता. आणि हेच आम्हाला सरांकडनं मिळालं सगळ्यांना. आणि ते स्वतः एवढे डाऊन टू अर्थ आहेत ना, म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा इथे जॉईन झालो होतो ना, तेव्हा मला असं कधीच नाही वाटलं की मी यांच्यासोबत पहिल्यांदा काम करतो आयुष्यात.
हम्म.
मला असं तेव्हा नेहमी वाटायचं की मी यांच्यासोबत काम केलंय का खूप, की मी याच्या आधी बरीच वर्ष यांच्यासोबत राहतोय का किंवा काम करतोय का.
हम्म.
एवढं फ्रेंडली आणि होमली वातावरण असतं ना आमच्या इथे, तुला कधी कुठल्या गोष्टीत दडपण येणारच नाही कुठल्याच बाबतीत.
बरोबर.
म्हणजे फक्त काम असं नाही, तुझ्या आयुष्यात काही प्रॉब्लेम असेल किंवा तुझ्या जीवनात काही गोष्टी असतील त्या देखील तू शेअर करू शकतोस कोणाशी किंवा गप्पा मारू शकतेस त्याच्याबद्दल.
हा. हम्म. हम्म.
सो त्याही गोष्टी सरांकडनं मिळतात. असं नाही की फक्त काम काम, की तुला काय कशा बाबतीत मदत लागली, काय सल्ला लागला, सो त्याही गोष्टी ते आम्हाला नेहमी देत राहतात.
हम्म. हम्म.
आणि एखाद्या अं, वडिलांप्रमाणे ते सगळ्यांना प्रेम करतात. म्हणजे आम्ही लहान आहोत खूप, सो ते एक त्यांच्याकडनं नेहमी मिळत राहतं.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही सगळेच खूप प्रामाणिक आहोत. त्यामुळे आणि सर आम्हाला एक नेहमी सांगतात की आज झालेले विसरून जा, हे खूप काय नसतं, ते विसरून जाणे नव्याने कसं करता येईल किंवा पुढे काय करायचं याचा विचार करा, त्यात जेवढे दिवस राहाल तर त्याने काही नाही होणार आहे.
हम्म. बरं.
सो सर स्वतः ते विसरतात. कारण मी जेवढं बघतो तेवढं तर मला असं वाटतं त्यांनी जवळजवळ पन्नास तीस चाळीस हजार तरी स्किट बसवल्या किंवा लिहिल्या असतील दोघांनी मिळून.
हो, हो.
जास्त मी एक आकडा म्हणून सांगतोय हा, कारण ते त्यांना किती प्रेशर असेल.
हम्म. हम्म.
म्हणजे आमचं तू बोलतेस ते सगळं आहेच, म्हणजे आम्ही दिसतो तरी, पण त्या पडद्यामागे जे आहे ते सगळे क्रिएटिव्ह टीम, त्यांनी कोणाला सांगायचं मग हे कोणा कोणाशी शेअर करायचं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण त्या सगळ्या प्रेशरमध्ये पण एवढं छान कंटेंट देणं आणि या लोकांना एवढा मनोरंजन देणं हे खूप सोपं नाहीये.
अगदीच.
सो त्यांचं कौतुक आहे.
म्हणजे ही अख्खी तुमची टीमच सगळ्यांना सामावून घेणारी आहे, असं कोणाला वेगळं ट्रीट केलंय किंवा असं कोणी लहान मोठा इथे नसेल असं तुमच्या सगळ्यांच्याच बोलण्यातनं जे येतं त्याच्यातनं हेच सिद्ध होतं किंवा हेच खरं आहे. तर अ, या सेटवरती या सीझन मध्ये कोणाला जास्त मिस करताय किंवा असं कोण आहे की जे हवे होते आता खूप मजा आली असती?
गौऱ्या, गौऱ्या पाहिजे होता, गौऱ्याला मिस करतो.
<laughs> येस.
हा.
आणि शिवाली कोणाला जास्त मिस करतेय?
सगळ्यांनाच कळतं जे नाही येत सगळ्यांना.
येस. सो त्यांच्याबरोबर तुमचा प्रवास सगळ्यांनीच बघितला, त्यामुळे आम्हालाही कळू शकतं की तुमचं तुम्हाला आता काय वाटत असेल किंवा त्यांच्याशिवाय तुम्ही इथे असणं किती कठीण आहे. आणि आता जरा थोडा फन.
नाही, पण खूप आनंद आहे अगं या गोष्टीचा, कारण ते बाहेर जाऊन काम करतात आणि असं आमचं काही कनेक्शन नाही बंद झालंय.
बरोबर.
आम्ही बाहेर भेटतोच एकमेकांना, बोलतो, गप्पा मारतो, मस्ती करतो, बाहेरची काही कामं असतील तीही एकत्र करतो.
हम्म.
रादर फिरायला जातो नाही, एकत्रच जातो की आम्ही. सो त्याच्यामुळे
वेगळ्या लेवलची कामं झाली,
हम्म.
हा इथे जरी नाही भेटत असलो तरी बाहेर सगळेजण सगळ्यांना भेटतात.
क्या बात आहे. म्हणजे ही मैत्री जी इथे जुळलेली आहे तुमची ती ती अतूट आहे म्हणजे
तशीच आहे.
कायम आहे, शेवटपर्यंत येते.
त्यामुळे. सो आता ह्या सीझन मध्ये कुठची कॅरेक्टर्स करायला आवडतील तुम्हाला चौघांना? असं एक स्पेसिफिक कॅरेक्टर की मला हे करायचंय किंवा हे आवडेल माझ्या व्यक्तिरेखांव्यतिरिक्त असं काही?
आता ब- ठरवून तर बरंच आलं भलं बनवाय.
मला माझ्या वयापेक्षा मोठं कॅरेक्टर करायचं आहे. म्हणजे माझं जे वय आहे त्याच्यापेक्षा एक पंधरा वीस वर्षांपेक्षा त्या वयाचं किंवा चाळीसी पन्नाशी मधलं, तर ते कितपत करता येईल मला माहित नाही, कारण ते सोपं नाहीये.
ओके.
म्हणजे ते फक्त वरवर दिसतं की सोपं आहे करणं, पण त्यातल्या ज्या इनर गोष्टी आहेत किंवा त्याचा सोल पकडणं असेल किंवा त्याच्या बोलण्यापासून चालण्यापासून त्या बारीक बारीक गोष्टी, मॅनरिझम असतील, सो यातल्या बऱ्याच गोष्टी पृथ्वी आमचं खूप सराईतपणे करतो या गोष्टी.
हम्म.
सो तो करतो तेव्हा असं कुठेतरी होतं की अरे हे आपण कधी करणार किंवा हे आपल्याला कितपत जमेल, म्हणजे करून बघायचंय आपण किती पाण्यात आहोत हे बघायचं.
हम्म.
म्हणजे असं काही नाही की मला ते जमेलच असं, फसू शकतं, पण मला असं वाटतं की दरवेळेला आपण आपल्याला जे येतं ते सोडून काहीतरी करून बघितलं ना तर आपल्याला बऱ्याच गोष्टी सापडू शकतात.
हम्म. हम्म.
सो ते करायला आवडेल.
बरोबर. येस. बाकी कोणाला सांगायला आवडेल?
बोल
साधू, तुला काय करायला आवडेल वेगळं?
आणि याच्यात याचाच पुढचा एक प्रश्न की आहेत त्या व्यक्तिरेखांमधल्या तुमच्या आवडत्या व्यक्तिरेखा की बघायला आवडतात?
बघायला बोलतो.
माईकच्या समोर.
अच्छा, <laughs> मला आवडेल करायला, मला सगळं ते जसं मागे मगाशी सावत्या म्हणाला वेगळ्या इंटरव्ह्यू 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 मध्ये असं व्हिम्सिकल कॅरेक्टर करायला आवडेल. थोडस असं ग्रे शेड असं वगैरे नाही म्हणता येणार, पण व्हिम्सिकल थोडा की असं काय असं जरा आवडेल.
वेडेपण. येस.
ऍक्च्युली आम्ही म्हणजे मगाशी मी म्हणालो की शिवाली ते खूप सराईत करते किंवा शिवालीचे कॅरेक्टर आहे ती ओंकारची गर्लफ्रेंड असते, त्यांची एक सिरीज आहे, ओंकार आणि गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असतात. त्या कॅरेक्टरचे मी एवढा ते शिवा ज्या पद्धतीने ते करते ना, मी दरवेळी तिला जाऊन मिठी मारतो आणि म्हणतो शिवा हे तू कमाल करतेस. मी तिला कित्येक वेळा सांगितलंय त्याबद्दल आणि मी त्या कॅरेक्टरच्या प्रेमात आहे आणि मला म्हणजे पॅशनेटली असं आहे की त्या पद्धतीचं करायला खूप आवडतं. सो क्षणात कळणारच नाही की हा बदललाय किंवा हा आता काय बोलतोय किंवा आता हा काय बोलेल, प्रेडिक्टच करू शकत नाही. अशी ताकद असते त्या कॅरेक्टरची.
सो हे एकमेकांना तुमचं मिळणारं अप्रिसिएशन ही तुमची एनर्जी असं म्हणायला हरकत नाही. तर एक छोटासा प्रश्नाने शेवट करूयात. एक फनी प्रश्न आहे की स्टेजवर आम्हाला तुमचा विनोद, त्याची ताकद ही कळतेच, पण बॅकस्टेज वाईट विनोद कोण करतं?
सगळे आहेत तसले,
सगळ्यांचा अगं एक दुसरा मेंदू चालू असतो, <laughs> म्हणजे ज्याला दाबलं पाहिजे.
सगळे. चिरडलं पाहिजे.
आणि असं कोणाचा मेंदू दाबायचा तुला जसं वाटतं की आता जाऊच या आपण करूच आहे, इच्छा तुझ्या एखादं त्यांच्यातलंच एखादं नाव घेऊन अ, ते तुला.
असे बरेच आहेत, खूप जण आहेत. नाही खरं तर
आम्ही वाईट नाही. वाईट.
अ, नाही नाही, उलट चार नंबर रूम म्हणजे बापरे बापरे ना, हो ना, मग ऑस्करचे विनोद करतात चार नंबर.
पण आमच्याकडचे विनोद चिरडले नाही जात, कारण की अं, सगळ्यांच्या तोंडून येणारे विनोद एवढ्या लेवलचे तरी असतात की ते साठवून कोण ना कोण कुठेतरी नक्की वापरत.
क्या बात है, क्या बात है,
हे खरंय,
करेक्ट
क्या बात है,
हे खरंय.
करेक्ट आहे ते रिॲक्शन आणि
म्हणजे आम
त्यामुळे ते करतील चिरडल्यासारखे, पण घेऊन खिशात ठेवतात आणि ते करेक्ट ठिकाणी वापरतात आणि त्याचं नॉलेज या सगळ्या आपल्या
क्या बात. अरे अरे
कदाचित
टीमकडे खूप कमाल आहे.
हे
आणि एक श्यामदादा ना आमचा, तो लिहून ठेवतो,
हा
हो, त्याच्या लक्षात राहत नाही म्हणून.
तो वापरतो कुठे कुठे, बोलतो ना मी वापरेन ना, चांगला आहे, तुम्हाला आवडला, मला आवडला, असं करून तो लिहून ठेवतो
खरंच खरंच. आणि तो लिहून ठेवतो
हे
आणि तो वापरतो.
आणि तो वापरतो दुसऱ्या.
क्या
सो असं काही नाही, वापर कुठे ना कुठेतरी होतो त्याचा.
म्हणजे ते अ, सईने एका याच्यामध्ये कमेंट केली की संसर्गजन्य आहे हा विनोद, तर खरंच हे संसर्गजन्य आणि असं संसर्गजन्य राहावं.
हो.
ही मैत्री, तुमच्यातलं प्रेम, हा तुमचा एक सशक्त विनोद आमच्यापर्यंत कायम पोचवत राहा, महाराष्ट्राला हसवत राहा. खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत आज गप्पा मारल्याबद्दल.
Thank you.
आणि एक छोटंसं आवाहन तुमच्यातर्फे प्रेक्षकांना काय द्याल?
अं, नमस्कार. आमची हास्य जत्रा पुन्हा तुम्हाला सगळ्यांना भेटायला आलेली आहे आणि आम्ही खूप मेहनत करतोय, ट्रिपल मेहनत करतोय, कारण तीन दिवस येतोय आम्ही आणि खूप खरंच खूप मेहनत आहे, कारण कळत नाही एका पॉइंटला की काय वेगळं करायचं. तर सोमवार ते अं, बुधवार रात्री साडेनऊ वाजता आम्ही तुम्हाला सगळ्यांना भेटतो. ऑलरेडी टेलिकास्ट झालेले एपिसोड आहेत, पुढे मिस करू नका, कारण नवीन काहीतरी घेऊन आलोय. Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.